Shital Mohite Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे शिवजयंती. तर शिवजयंतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर हे बघा शोभा
तांदळाची भाजी
शेतातून काय काय घेऊन आल्या भाजी बघा. काय आणले शोभा?
आणली तांदळाची भाजी.
हा
<laughs> तांदळाची भाजी घेऊन आले हो.
हा, काय काय भाजी आणले बघू.
एक तांदळाची, शेवग्याची.
बर,
<laughs>
ही शेवग्याची भाजी आहे बघा.
हा, ही शेवग्याची भाजी.
हा, आमच्या आईना शेवग्याची भाजी आवडत्या म्हणजे बघा ही कोवळी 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 भाजी आणली. आणि ही आहे हे कांदापात. ठीक आहे, हा ही कांदापात आणली आहे.
कांद्याची आणली.
तर ही भाजी आणल्या.
नाही बाबा, बरं येणार.
तर आता आम्ही मस्तपैकी ही भाजी करणार आहे. हा कसलं बघू
आहे का बघ.
सगळे शेवगाची
भेंडी बांधते.
पिंडी काय आपल्याला उभी काय न्यायची इथं पिंडी बांधायला. हा
कांद्याची भाजी.
हा. छान आहे, छान.
आता मेथीची आहे, कोथिंबीर तेवढी राहिली.
काय काय राहिले?
मेथीची आहे, कोथिंबीर आहे आणायची म्हणलं.
ही
हां, ती मेथी आपण एकदा काढली नव्हती का हो ह्याच्यात?
हा, ही मेथी ती दाखवलेली छोटी बारीक उरल्या उगवली होती मेथी, आता एवढी मोठी झाली.
आता पोरं शाळेला गेली, आज भात होती.
तर चला म्हटलं करूया.
हो, मेथी, मेथीची भाजी <laughs> रानातले बघा आमच्या.
हां चला.
शेंगा आली त्या.
तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. Okay, bye, thank you.